विज्ञान शक्ती अवतरले, बहुत दैत्य निर्दाळिले, विश्वरूप प्रगटीने अर्जुन देवा बोधिले, तया नमन श्रीकृष्णराया. जो चौघीचा अधिष्ठात्री अमोघ सिद्धिदयाच्या घरी, तो माता पुरा राज्य करी, तया नमन श्री दत्तात्रेया. जे अवधूत वेशे क्रीडा करीती, सुप्पे पुंजे भरुनी गोमतीमध्ये घालिती, 52 पुरुषा विद्यादान देती, तया नमन श्री चक्रपाणी. आत्मा रमणी नमती, नगरामध्ये क्रीडा करीती, कृमिते ब्रह्मपदा नेती, तया नमन श्री प्रभराया. जो शरणागताचा वज्रपंजरू, आत्ताचा उदारू, तो नमीन कृपेचा सागरू. श्री सर्वेश्वरू श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मायबाबो, परमेश्वराचं अनुसरण घेतल्यानंतर, देशाच्या शेवटी गेल्यानंतर, झाडाच्या तळवटी बसल्यानंतर, भिक्षान्न भोजन केल्यानंतर, परमेश्वराचं चिंतन, अस्तिपरीचं आचरण ह्या सर्व गोष्टीला प्राधान्य दिल्यानंतर त्या मनुष्याचा मृत्यू होतो आणि मृत्यू झाल्यानंतर त्याचा जन्म सुखी श्रीमंताच्या घरी होतो. आणि सुखी श्रीमंताच्या घरी जन्म झाल्यानंतर तर त्याला मग त्याला 12 वर्षानं परमेश्वर काढून घेऊन जातात आणि मग त्याचं उद्धरण कार्य सुरू होते. तर खरं खरं उद्धरण कार्य सुरू होतं आहे ज्यावेळेस तो म्हणजे परमेश्वराला अनन्य भाव अनुसरतो आणि देशाच्या शेवटी जातो आणि देशाच्या शेवटी जाऊन तिथं तो परमेश्वराचं चिंतन करतो. तर चिंतन केल्यानंतर त्याला तर शाब्दज्ञान प्राप्त होते. तर शाब्दज्ञानात कशाचं क्षालन होते आज म्हणजे प्रश्न आहे की शाब्दज्ञान झाल्यावर जीवाच्या कशाचं क्षालन होतं आहे? तर शाब्दज्ञानात साधकाच्या प्रस्तुत जन्माच्या कर्माचं क्षालन होतं आहे. म्हणजे ह्या जन्मात देखील आपण वाईट चांगली वाईट कामं केली, त्या वाईट कर्माचं क्षालन होतं याच जन्माच्या. आणि अप्रोक्षामध्ये साधकाच्या अनंत जन्माच्या अनंत सृष्टीच्या अनंत कर्माचं क्षालन होते. आणि सामान्यामध्ये साधकाच्या मळाचं क्षालन होते, मळं निघून जातात त्याचे. आणि विशेष ज्ञानामध्ये साधकाच्या अयोग्यतेचं क्षालन होते. अशा प्रमाणे क्षालन होऊन तो शुद्ध होतो. आणि आता प्रश्न आहे की क्षाळन तर आपण पाहिलं, तर परंतु शाब्दज्ञानामध्ये जीवामध्ये केवढी शक्ती येते त्या साधकामध्ये? तर साधकामध्ये शाब्दज्ञानात साधकाला 1 ते 4 स्थानीच्या म्हणजे 72 कोटी देवत्या एवढी शक्ती येते. 72 कोटी देवता एवढी शक्ती येते. अप्रोक्षामध्ये त्या साधकामध्ये चिजरमाया एवढी शक्ती येते आणि सामान्यामध्ये त्या साधकामध्ये अव्यक्त माया एवढी शक्ती येते आणि विशेष ज्ञानामध्ये त्या साधकामध्ये अनंत सृष्टीच्या अनंत देवडा एवढी अनंत सृष्टीच्या अनंत ब्रह्मांडाच्या देवता एवढी शक्ती येते. आता क्षाळन पाहिलं आपण, एका कर्माचं क्षाळन, पुन्हा हे पाहिलं आपण शक्ती किती येते. आणि आता बघा तुम्ही, आता त्या पुन्हा आपल्या जो संलग्न आहे तो संलग्न जो आपल्याला लागलेला आहे, तर देवानं सांगितले की चैतन्य मोक्ष जीवाला मोक्ष चैतन्य मोक्ष, म्हणजे जेव्हा जीवाला मोक्ष मिळेल तेव्हाच संलग्न हा जीवाला सोडून ते आपल्या मायेच्या स्वरूपात जातो. तर मग जीवानं एक हे घेतलं, अनुसरण घेतलं, तर जीवानं अनुसरण घेतल्यावर संलग्नाला काय प्राप्त होतं आहे? तर जीवाला शब्दज्ञान होतं आहे. मग अनुसरण घेतल्यानंतर जीवाला शब्दज्ञान चरित होतं आहे आणि शब्दज्ञान झाल्यानंतर संलग्नाला चैतन्य मायाच्या विद्येची स्थिती होते आणि जीवाला अपरोक्ष ज्ञान होते. नंतर सामान्य शब्द झाला आहे, पुन्हा अपरोक्ष होतं आहे. अपरोक्षात संलग्नाला चैतन्य मायाच्या विद्या होते, शुद्ध शांभव नावाची विद्या त्याला होते. आणि सामान्य ज्ञानात जीवाबरोबर संलग्नाचे मळ देखील निघून जातात. सामान्य जीवाचे मळ निघून जातात आणि संलग्नाचे मळ निघून जातात. आणि विशेष ज्ञान झाल्यावर जीव मोक्ष, जीवाला मोक्ष किंवा कैवल्यदान भेटते, मोक्षाला जातो किंवा कैवल्यदान भेटतंय. आणि नंतर संलग्न हा हरित मायाच्या स्वरूपात विलीन होतो. अशा प्रकारे मायबाबो हे अशा प्रकारे हे संलग्न आणि जीव वेगवेगळा होतो. तर ही सर्व माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर हे गमक नावाचं पुस्तक आहे. या गमकमध्ये एवढी माहिती दिली मायबाबो की तुम्हाला जे नऊ प्रकरण करण्यासाठी जे काय अडथळे येतील ते अडथळ्याचं निर्मूलन ह्या पुस्तकात छोटेखानी पुस्तकात केलेलं आहे. ही खरं म्हणलं तर जे ज्याला मोक्ष मार्गाची वाटचाल चालायची, ज्याला म्हणजे नऊ प्रकरण समजून घ्यायचे, नऊ प्रकरणच नव्हे तर महावाक्य ज्याला समजून घ्यायचे, त्या साधकासाठी ही नऊ संजीवनी नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक आणि फक्त 50 रुपयाचं पुस्तक आहे मायबाबू, फार काही महागाचं नाही आणि याच्यामध्ये माझी काही कमाई नाही. की फक्त परमेश्वर ज्ञान लोकांपर्यंत जावा. माझे म्हणजे जे कोण म्हणजे वासनिक भक्त वासनिक बंधू भगिनीला हे ज्ञान व्हावं, त्यांना म्हणजे म्हणजे त्याला देवानं काय सांगितलं 56 वर्षामध्ये तर त्याचं ज्ञान व्हावं, याकरता जे अडथळे येतात ते ज्ञान समजून घेण्यामध्ये जे अडथळे येतात ते अडथळे यामध्ये सर्व अडथळे दूर केलेले आहेत. मायबाबो, हे पुस्तक माझ्या घरून जर मागायचं असेल तर तुम्हाला म्हणजे कशाचा पोस्टाचा खर्च वेगळा पडेल आणि या पुस्तकाची 50 रुपये म्हणजे अशी 75-80 रुपये एका पुस्तकाला लागतात. पण जर मी प्रत्यक्ष तुम्हाला भेटलो पुस्तकं तर त्यावेळेस मात्र हे पुस्तक 50च रुपयाचं आहे, परंतु त्याला तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता पोस्टाचा खर्च पण लागतो. तर मायबाप हो, काही का असेना पण 5-50 रुपये आपले कुठं जात नाहीत, तर ते पैसे गेले तर चालतील, परंतु आपल्याजवळ हे पुस्तक असणं गरजेचं आहे. आणि ते पुन्हा मी नुसतं घेऊ नका, अभ्यास करा आणि माझ्याकडून समजून घ्या. मी तुम्हाला ते पुस्तक समजून पहिल्यापासून समजून देईन. तुम्हाला नऊ प्रकरणं बी समजून बऱ्याच लोकांना मी नऊ प्रकरणाचा अभ्यास समजून सांगितलेला आहे. त्याप्रमाणे तुम्हाला बी सांगून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे मायबाबो, वचनबद्ध आहे. तर तुम्ही त्याप्रमाणे अभ्यास करा आणि हे पुस्तक जवळ घ्या. पुस्तक असल्यामुळं काय होईल, तुमचे बरेच संकटं त्यातले अडथळे दूर होते आणि तुम्हाला नऊ प्रकरणाचं ज्ञान होऊ शकेल. तर त्यामुळं हे पुस्तक गरजेचं आहे. तर हे तुम्हाला मी तुम्हाला वारंवार सांगतो आणि इथंच थांबतो. तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.